नमस्ते ताई आणि माझ्या नमस्ते मित्र मैत्रिणींनो, माझे नाव आहे श्रावणी रणजित निंबाळकर. मी आता पहिली शिकते. माझ्या ताईंचे नाव आहे सिंधुताई. काय रे मुलांनो, मला ओळखलास का? ओळखणारच. मी आहे सावित्रीबाई फुले. तर माझ्यामुळेच तुम्ही छान छान शिकताय शाळेत. मी मी अ, माझ्याविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगायची आहे. माझा जन्म साताऱ्यात नेवसे कुटुंबात झाला. माझ्या वडिलांचे नाव खंडोजी माझ्या वडिलांचे नाव खंडोजी व माझ्या आईचे नाव लक्ष्मी होते. मा- माझी सगळ्यात मोठी ओळख म्हणजे मी भारतातील पहिली स्त्री शिक्षक होते. तर मी हसत खेळत मोठे झाले. आता माझा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला. त्यांना नेहमी असे वाटायचे, गरिबांना मदत करावी, स्त्रियांनी शिकावे व मुलींनी शिकावे. त्यासाठी ते शाळेत सुद्धा जात होते शिकवाय. पण लोक त्यांना अडवायची, चिडवायची, नावं ठेवायची, वाईट बोलायची. त्यांना शाळेत जाऊन नव्हते देत. मग आता मला सांगा, शाळेत गुरुजीच नसेल तर मुलांना कोण शिकवणार? त्याच्यामुळे त्यांनी सर्वप्रथम मला शिकवले. मग मी खूप खूप शिकले. मग मीच जाऊ लागले शाळेत मुलींना शिकवाय. मग पूर्वी ना लोक मुलींना शाळेतच पाठवत नसत. त्याच्यामुळे काही माझ्या अंगावर दगड टाकायची, काही चिखल टाकायची, काही शेण सुद्धा टाकायची. तर मी घाबरले नाही, रडले नाही, चिडले सुद्धा नाही. उलट मी दोन साड्या नेऊन जायचे शाळेत. खराब झालेली साडी बदलायचे, स्वच्छ साडी नेसायचे. कारण मला माहीत होतं, शिकलेली आई घरादाराला पुढे नाही. मी जाता जाता तुम्हाला एक संदेश देते, गर्भातल्या मुलीला मारू नका, तिची हत्या करू नका, उलट तिला जन्माला घाला. तिला एक सुंदर जग पाहू द्या, तिला खूप खूप शिकू द्या. मुलांपेक्षा मुलगीच बरी, प्रकाश देई दोन्ही घरी.